जवळजवळ 83 एन्काउंटर आणि 300 गुंडांना तुरुंगात टाकणारा, मुंबईतील अंडरवर्ल्डचा खात्मा करणारा, मुंबईतल्या अंडरवर्ल्डला चांगलाच धडा शिकवणारा हा DayaNayak एक साधा वेटर ते एनकाउंटर स्पेशलिस्ट कसा झाला याची ही गोष्ट. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. कर्नाटकातल्या उडुपीमधील येन्नेहोळ गावात दया नायकचा जन्म झाला. दयाची घरची परिस्थिती तशी हालाकीची, त्यात त्याचे वडील घर सोडून गेले. त्यामुळे दया नायकच्या आईवरती 3 मुलं आणि एका मुलीला सांभाळण्याची जबाबदारी आली. दयानं त्याचं 7वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि 1979 साली मुंबईला कामासाठी आला. मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी, मुंबई म्हणजे चंदेरी दुनिया आणि या दुनियेत दयाची एंट्री झाली होती. घरच्या परिस्थितीमुळं आणि जबाबदारीमुळं एखाद्या सामान्य माणसाची पावलं वळतील तशी पोटा पाण्याच्या विचारासाठी त्याचीही पावलं वळाली. त्यानं मुंबईत कामाला सुरुवात केली ती एका बारचा वेटर म्हणून. त्याला महिना 500 रुपये पगार मिळायचा. पगाराचे 500 आणि वरती टीप मिळायची ती वेगळीच. पण दया त्यातले निम्मे पैसे घरी पाठवायचा, ज्यामुळे घराला सुद्धा मदत व्हायला लागली. उरलेल्या पैशात दया पुस्तकं विकत घेऊ लागला, ती वाचू लागला. ही गोष्ट त्याच्या हॉटेल मालकाने बघितली. मालकाने त्याचे ऍडमिशन नाईट स्कूलला करून दिलं. त्याची 10वी 12वी झाली. दयानं शिक्षण चालूच ठेवलं. पुढे जाऊन त्यानं MSc देखील केलं. पण समाजातला मान म्हणजे आपल्या टेबलवरती जे पोरगं दारू सर्व करतंय त्यांनी MSc केली आहे एवढाच काय तो मान.
मगर समझाना पड़ता।
नहीं समझ जाएगा ना, पर इशारा भी तो मांगता है।
मग एक दिवस त्यानं ठरवलं PSI परीक्षेचा फॉर्म भरायचा. पोलीस होण्याचं स्वप्न पाहिलं खरं, पण ते इतकं सोपं नव्हतं. प्लंबर, वेटर अशी कित्येक कामं त्याने सोडली आणि तो दादरला एका अभ्यासिकेत कामाला लागला. इथंच दयानं त्याचा अभ्यास केला आणि बघता बघता दयानं PSI ची पोस्ट काढली. PSI DayaNayak याची पहिली पोस्टिंग जुहूच्या डिटेक्शन विंग मध्ये झाली होती. एक वेटर असलेला दया नावाचा मुलगा सब इन्स्पेक्टर DayaNayak झाला होता. दया शांतपणे नोकरी करायचा, पण त्या दिवशी त्याचा संयमाचा बांध फुटला. छोट्या राजांच्या टोळीतल्या 2 गुंडांची दादागिरी पाहून दया त्यांच्या अंगावरती तुटून पडला. एका साध्या सब इन्स्पेक्टरने छोट्या राजांच्या माणसांवरती हात उचलला. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरत गेली आणि दया नायकची कामगिरी बघून डेप्युटी कमिशनर सत्यपाल सिंग यांनी याची रवानगी क्रिमिनल इंटेलिजन्स युनिट म्हणजे CIU ला केली होती. तिथंच DayaNayak आणि प्रदीप शर्मा यांची भेट झाली.
लॉज हैं, अगर एक बार उसमें वो अरेस्ट हो गया तो 8-10 साल वो बाहर नहीं आएगा. इसलिए वो पुलिस को डराने के लिए या खुद को सेव करने के लिए फायरिंग वगैरह करते हैं, तो हम लोग रिटेलिएट करते हैं उसमें.
आता प्रदीप शर्मा हे दया नायकचे सिनियर होते. प्रदीप शर्मांना एक खरा ज्युनियर भेटला होता, जो मरायच्या नाही तर मारायच्या गोष्टी करायचा.
We have to clean them from our society.
तर नेमका मॅटर असा झाला, एकदा प्रदीप शर्मांना टीप लागली की बबलू श्रीवास्तवचे काही पंटर हे एका ठिकाणी येणार आहेत.
Hello, DayaNayak here.
आता तो काळ होता 1996चा. मुंबई ही अंडरवर्ल्डच्या दहशतेखाली होती. त्या काळी बबलूच्या गुंडांबरोबर झालेल्या चकमकीत दयानायक यांनी गोळ्या चालवल्या आणि बबलूचे दोन कार्यकर्ते डायरेक्ट ढागात गेले. पंटर लोक ढागात गेले खरे, पण दयानायकला नवीन ओळख देऊन गेले आणि ती म्हणजे एक एनकाउंटर स्पेशालिस्ट. तर आता असंच एकदा झालं होतं, मुंबईचं दादर फुल मार्केट हे गर्दीनं कायम गच्च भरलेलं असतं. इथून जात असताना दयानायकच्या रडारवरती सादिक कालिया आला. सादिक कालिया हा शार्प शूटर होता. दोन्ही हातांनी वेगाने पिस्तूल चालवण्यात त्याचा हात अख्ख्या अंडरवर्ल्डमध्ये कुणीही धरू शकत नव्हतं. तो कायम स्वतःच्या जवळ हत्यारं बाळगून असायचा. आता सादिक कालिया दयानायक यांच्या रडारवरती येताच दयानं जीवाची पर्वा न करता डायरेक्ट सादिकवरती अटॅक केला. सादिक आणि दयाची कुस्ती हे अख्खं दादर मार्केट बघत होतं. दया मारला जाणार यात काही शंका नव्हती आणि झालं सुद्धा तसंच. सादिकनं दयानायक यांना ढकललं, त्यांच्या अंगावरती गोळी झाडली. अख्खं दादर मार्केट गोळीबारामुळे धसक्यात होतं. इतक्यात 3 गोळ्यांचा मार झाला आणि सादिक कालियानं त्याचा जीव गमावला. सादिक कालिया, रफिक डबेवाला, श्रीकांत मामा, परवेज सिद्दीकी, विनोद भटकर, सुभाष अशी कित्येक नावं दयाने त्याच्या नावामागे जोडून घेतली. दया नायकच्या नावावरती जवळजवळ 83 एन्काउंटर आहेत. आता इतक्या लोकांशी वैर घेतलं म्हणल्यावरती अंडरवर्ल्ड हे काय दया नायकला शांत बसून देणार नव्हतं. त्यांना मारण्याचे कट रचले जात होते. एकदा अंधेरी नाक्यावरती दया नायक यांच्या गाडीत बॉम्ब ठेवण्यात आला होता. एखाद्या Bollywood चित्रपटाला लाजवेल असं प्रसंगावधान साधून या हल्ल्यातून दया नायक वाचले. दया नायकला सिनेमातल्या कलाकारांपेक्षा जास्त फेम मिळायला लागलं होतं. आता एखाद्या साध्या वेटरची नोकरी करून शिक्षण करणाऱ्या मुलाला शाळेचं महत्व ठाऊक असतं, म्हणून दयानं त्याच्या गावची शाळा बांधण्याचा निर्णय घेतला आणि त्याच दिवसापासून दयाच्या आयुष्याचे फासेपलटी झाले. आता शाळेचं उद्घाटन तर झालं, मोठमोठे सेलिब्रिटी देखील उद्घाटनाला आले होते.
एक फरिश्ता बनकर आज हमारे बीच में मौजूद हैं। <clears throat> इस छोटे से गांव के गरीब बच्चों के लिए एक नया जीवन प्रदान करने वाले ईश्वर रूपी इंसान दक्ष अधिकारी श्री दया नाइक जी को प्यारे बच्चे अपनी टोली के संग लाएं, ऐसी मैं गुजारिश करता हूं।
पण दया नायक एक साधा सब इन्स्पेक्टर होते. एक सब इन्स्पेक्टर शाळा कसा बांधू शकेल? पगार आणि शाळा हे गणित जुळू शकत नव्हतं, म्हणून दया नायक वरती चौकशी बसवण्यात आली. पण दया त्यातून सही सलामत सुटल्या गेला. दया नायक यांच्या संपत्तीबद्दल बऱ्याच चर्चा होत होत्या. 2008 साली त्यांच्या दोन मित्रांसह दया यांना अटक करण्यात आली. अँटी करप्शन ब्रांचने त्यांच्यावरती आयोग नेमला. दया नायक जेलमध्ये ही बातमी न्यूज चॅनलचं TRP वाढवणारी होती. तब्बल 5 वर्ष दया नायकला सस्पेंड ठेवण्यात आलं.
त्यांनी केलेल्या एन्काउंटरवरती देखील संशय व्यक्त केला जात होता. 2010 साली सुप्रीम कोर्टानं त्यांच्यावरती असणारे आरोप हे सगळे बेदखल केले आणि दयानायक पुन्हा सब इन्स्पेक्टर पदावरती रुजू झाले.
साल 2010 में अपने ऊपर लगे भ्रष्टाचार के आरोप से वो मुक्त हो गए. सबूत न मिलने के कारण एंटी करप्शन ब्यूरो ने उनके खिलाफ चार्जशीट ही दायर नहीं की.
तर मित्रांनो, बाकी तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या युट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.